आज दिनांक 8 डिसेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय DPC hall, Hingoli येथे सकाळी ठीक 11 वाजता सशस्त्र सेना ध्वज दिनानिमित्त सशस्त्र सेना ध्वज दिन निधी संकलन शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली विवेक गायकवाड, सहाय्यक जिल्हा अधिकारी योगेश कुमार मीना, निवासी उपजिल्हा अधिकारी अभिमन्यू बोधवड, कॅप्टन तुकाराम मुकाडे, संगपाल खराटे, कडूजी टापरे, शेख महबूब, सय्यद मीर, सुभेदार लेकुळे, कॅप्टन जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Actually तर ते कालच पडत होता, परंतु आज आम्ही या ठिकाणी आपला दिवस जे आहे ते साजरा करतो. मला असं वाटतं महिला माझ्यासाठी हे पहिला दिवसच आहे माझा ॲज अ कधी पण मी आज एक 7 वर्ष झाले मला सर्व्हिसमध्ये. आम्ही जेव्हा आम्हाला टार्गेट दिले जात होते, परंतु आम्ही ते वेळेवरती पूर्ण करत होतो. परंतु ॲज अन ऑर्गनायझर जे आहे ते माझा आज एक सशस्त्र सेना ध्वजदिन जे आहे ते पहिलाच आहे. परंतु याच्यासाठी मी आपल्याला फक्त हेच माझ्यातर्फे आवाहन करू इच्छितो की मागच्या वेळेस जे आहे आम्ही सर्व सैनिकाला बोलवून त्यांची जी अडीअडचणी होती त्याच्याबद्दलची एक चर्चासत्र घेतलेला होता, एक मीटिंग घेतलेली होती. त्याच्यामध्ये थोडा मला रिस्पॉन्स कमी मिळाला होता, परंतु ह्या स्टेजतर्फे मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो की पुढे आता आम्ही एकदा अशीच एक मीटिंग लावणार आहे, ज्याच्यामध्ये आपली जी काही अडीअडचणी आहे, जे काही आपले शासनाबद्दलचे प्रश्न आहेत ते आम्ही लवकरात लवकर काढण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी जे आहे आपल्याला सर्वांना आम्ही आमंत्रित करतो आणि त्यावेळेस जे आहे आपले जिल्हा सैन्य अधिकारी RDC साहेबांकडून आपल्याला सर्वांना माहिती पण मिळेल. परंतु आपण जे आहे ते सर्व त्या दिवशी उपस्थित राहा.
सशस्त्र सेना ध्वजनिधी संकलन मी 1997 सालापासून करत आहे. ज्यावेळी प्रशासनामध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून फील्डवर आलो आणि तेव्हापासून हा कार्यक्रम विविध जिल्ह्यांमध्ये मी राबवत आहे, त्याच्यामध्ये मी भाग घेतलेला आहे. आणि आपल्या सेनेप्रती, आपल्या सैनिकांप्रती आपलं एक कर्तव्य असं, आपला एक खारीचा वाटा आपण उचलावा या भावनेतून हा सशस्त्र सेना ध्वजनिधी संकलनाचा कार्यक्रम राबवला जातो.